नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
कोल्हापुरातील लोकांवर रस्ते, मैदान, रंकाळा काठावर झोपण्याची वेळ का आली होती? धरणाचा भूकंप 11 डिसेंबर 1967 रोजी झाला होता. त्यामुळे मोठ्या प्रमाणात जीवित वित्तहानी झाली होती. त्यात किमान 177 जणांचा मृत्यू झाला आणि 2200हून अधिक जण जखमी झाले होते. 1967 पासून तिथं कमी तीव्रतेचे अनेक भूकंप झाले. भूकंपामुळे जमिनीत 10 ते 15 सेंटीमीटर, 3.9 ते 5.9 इंच भेगा पडल्या, ज्या 25 किलोमीटर म्हणजे 16 मैल लांबीपर्यंत पसरल्या होत्या. त्याचा केंद्रबिंदू कोयना धरणापासून अवघ्या 5 किलोमीटर अंतरावर होता, तर नाभी 15 किलोमीटर खोल होती. महाराष्ट्रात फार मोठ्या क्षेत्रात भूकंपाचे धक्के जाणवले होते. त्या भूकंपाची तीव्रता रिश्टर श्रेणीनुसार 6.6 इतकी प्रचंड होती. या भूकंपामुळे जवळपास 25 किलोमीटर अंतराच्या पट्ट्यात जमिनीला रुंद भेगा पडल्या होत्या. धरणाच्या बांधकामालाही तडे गेले होते. धरणाच्या पश्चिमेला काही अंतरावर असणाऱ्या डोंगराळ भागात भूकंपामुळे एका ठिकाणी कडा तुटलेला होता. भारतीय द्वीपकल्पातल्या या भागात एवढ्या मोठ्या तीव्रतेचा आणि इतका विनाशकारी भूकंप होणं अपेक्षित नसल्यानं या भूकंपानं भूवैज्ञानिकांना संभ्रमात टाकलं. कोयना धरणाच्या या विनाशकारी भूकंपाचे पडसाद कोल्हापुरातही म्हटले होते. याचा अनुभव करताना ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते उदय कुलकर्णी यांनी सांगितलं की या दिवशी भल्या पहाटे झोपेतून जाग आली ते हादरणाऱ्या जमिनीमुळं. भारत चीन युद्धाच्या वेळी विमान हल्ल्याच्या भीतीनं ब्लॅकआउटचा अनुभव घेतला होता. 11 डिसेंबरला पहाटे हादरणाऱ्या जमिनीबरोबर वीजही गायब झाली होती. सगळीकडे अंधार. वाटलं युद्ध सुरू होऊन रणगाडे घरापर्यंत आले बहुतेक. वय वर्ष 11 असताना दुसरं काय सुचना, कारण पश्चिम महाराष्ट्रात भूकंपाची शक्यता नाही असं शाळेत शिकवलं जात होतं. आणि कोल्हापूरकर रस्त्यावर आले. धडपडत घराबाहेर पडलो तर सगळेच रस्त्यावर आले होते. कोल्हापुरात कुणालाच नेमकं काय झालं कळत नव्हतं. अनेकांच्या घरी रेडिओ होते, पण वीज नसल्यानं त्यांचा उपयोग नव्हता. अखेर ट्रान्झिस्टरवरील बातम्या ऐकल्यावर सकाळी 6 नंतर काय झालं याचा अंदाज आला. भीती इतकी मनात होती की पुढचे काही दिवस लोक रस्त्यावर, मैदानामध्ये व रंकाळा तलावाच्या काठावर झोपायला जात. काही शाळांमध्ये भूकंप होताच बाकी व टेबलाखाली लढण्याची प्रात्यक्षिकही करून घेण्यात आली होती. आता संपूर्ण सह्याद्रीच तथाकथित विकास कामे व खणकामाने खिळखिळा झाला. पुन्हा मोठा भूकंप झालाच तर आपलं काय नियोजन आहे, असा प्रश्न या निमित्तानं पर्यावरण कार्यकर्ते उदय कुलकर्णी यांनी उपस्थित केला.